पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एक बँक अधिकारी आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांनी एक सोशल मीडियावरून एक ॲप इन्स्टॉल केलेला आहे, ज्या ॲपमध्ये काही मित्रांशी अ, मित्र केल्यानंतर त्यामध्ये तुमची काही अ, असतील काही जे काही तुमच्या भावना असतील त्या जर पूर्ण करायच्या असतील तर आपण भेटून ते असं करू शकतो. अशा पद्धतीची त्यांच्या चॅटिंग चर्चा झाल्याच्या नंतर त्या दोघांनी अ, भेटायचं ठरलं. एका ठिकाणी ते गेले आणि गेल्यानंतर मग अ, अशा प्रकारचं कृत्य अ, त्यांनी केलं. परंतु यातील आरोपी यांनी ते कृत्य करत असताना त्याचं चित्रीकरण त्याच्या मित्रांनी केलं आणि त्यावरून मग त्याला अ, तिथे मारहाण केली, त्याचे मोबाईल घेतले आणि त्याच्या अकाउंटमधले जे पैसे आहेत ते त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि त्या केलेल्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला मग पुन्हा खंडणीची मागणी अ, करण्याचा प्रयत्न त्याला सुरू होता. अशी तक्रार आमच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही ती पॉझिटिव्हली त्यामधले जे आरोपी आहे ते निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्याचा एक ट्रॅप रचला आणि त्या ट्रॅपमध्ये त्या आरोपींना अलगद आम्ही बोलवून अ, घेतलं आणि त्याप्रमाणे त्यांना आम्ही अटक केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, ज्यामध्ये अ, जबरी चोरी, खंडणी मागणे, I T act असे सर्व कलमांतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील दोन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.
सर
घटना तशी चौदा तारखेची ही घटना आहे, परंतु फिर्यादी आहे हा फिर्यादी आमच्याकडे फार अ, उशिरा आला. अनेक वेळा जेव्हा त्याला खंडणीचे फोन आले किंवा आल्या, त्याचा जो त्रास होता तो त्याला असह्य झाल्याच्या नंतर मग तो आमच्याकडे आला आणि तो आल्यानंतर आम्ही या सर्व गोष्टींचा अभ्यास केला आणि मग त्याचा ट्रॅप रचल्यानंतर आम्ही जो आरोपी आहे मनीष नाईक आणि मयूर बागडे असे हे दोन आरोपी आहेत, या दोन आरोपींना आम्ही अटक केली आहे आणि आमचा पुढील तपास सुरू आहे.
सर या आरोपींनी याच ॲपच्या मदतीने आणखी कोणाची फसवणूक केली का? काही तपास समोर आलं?
हा या तपासामध्येच आम्ही आता आज आरोपींचा पीसीआर घेणार आहे. त्या पीसीआर मध्येच या आरोपींनी आणखी अशा इतर लोकांची काही अशा प्रकारची फसवणूक केली आहे का, अशा प्रकारे आणखी काही आणखी कृत्य केले आहे का, याचा तपास आम्ही पुढे करणार आहे.